आता मुले शिक्षण घेत नाही बरेच मुले आणि त्यांची व्यतिरिक्त असा मिसडायरेक्टेड इन्फॉर्मेशन घेते. एस्पेशली टीनेजमध्ये, adolescence म्हणतोय आम्ही, अडॉलसेन्समध्ये हॉर्मोनल चेंजेस असतो बॉडीमध्ये. त्यांना त्यावेळी एक डायरेक्शनमध्ये घेऊन जाण्याची जबाबदारी जे मॅडम सांगितलेलं आहे आई वडीलवर असतील आणि समाज पण समाज पण मध्ये पण असतील. आणि जे वेळी त्यांची डायरेक्शन डायरेक्टेड जर्नी नसतो शिक्षणासारखं आणि शिस्त आणि वर्तनसारखं, तरी त्यांची गैरवर्तणूक गैरवर्तणूक बिहेवियर असतो किंवा त्यांची मिसडायरेक्टेड थॉट प्रोसेस असतो. हा सगळे त्यांची मनावर येते आणि अशा प्रकारची सगळे गोल होऊन एक ग्रुपसारखं बनवतं आहे. त्यांची त्या तो कंटिन्युअस फीडिंग सोशल मीडियातून अननेसेसरी इन्फॉर्मेशन इथून बसून कोल्हापूरची एक सिद्धार्थनगर फॉर एक्झाम्पल किंवा राजे बागशवार मोहल्लामध्ये एक तरुण मुलं बसून सॅन फ्रान्सिस्कोमध्ये कोण कसा असतो, लास वेगासमध्ये कोण कसा असतो आहे, त्यांची लाईफस्टाईल काय, तिथे कोणी ड्रग लॉर्ड कोण आहे, म्हणजे हा सगळं अननेसेसरी इन्फॉर्मेशन आहे त्यांची हा मुलांची. परंतु त्यांची हा पूर्ण इन्फॉर्मेशनची तो एक्सपोज होतो आहे. तो इतकी मोठा इन्फॉर्मेशन, इतकी युजलेस इन्फॉर्मेशनला तो एक्सपोज झाला तर तिथे कोणतेही एक वाईट प्रभाव असतो आहे तर मु तरुणांची आणि मुलां तरुण मुलांची डोक्यावर, मेंदूवर, आणि त्यांची असर जे आहे आता आम्ही बघतोय. तो एक आधारपूर्वक वातावरणामध्ये एक पोस्टर लावला, पोस्टर लावण्याची विचारसुद्धा वाईट आहे आणि एक पोस्टरवर राडा करण्याची सुद्धा वाईट आहे. पोस्टर लावला नाही पाहिजे होता, पोस्टर काढला तरी परत लावलेला आहे तो सुद्धा वाईट आहे. लावला तरी परत येऊन पोलीस स्टेशनला नाही सांगायला सांगायला पाहिजे होतं, तो नाही सांगितला आणि तो रिॲक्ट केला, प्रतिचार्य केलेला आहे, तो पण वाईट आहे. हा पूर्ण सगळ्यात सगळे तुम्हाला सांगण्याची तात्पर्य असं आहे की एक माणूस वाईट केला मी पण वाईट करतोय असा मानसिक स्थितीतून बाहेर बाहेर या. तो तुम एक माणूस वाईट केला त्यांची जबाबदारी घेऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची प्रशासन आहे, पोलीस आहे. आणि लोक हातावर कायदा सुव्यवस्था घेण्याची नाही आणि चर्याची प्रतिचर्या नाही करण्याची आहे. अशा प्रकारची पद मनस्थिती दृष्टिकोन आला पाहिजे समाजातून, एस्पेशली तरुण आणि युवा मुलांना. आणि बरेच दोन तीन स्पीकर्स इथं हायलाईट केला होता, एक बॉस बॉस भैया king अशा प्रकारची मानसिकता, हा हा मानसिकता एकदम वाईट आहे. तुम्ही king आहे तरी किंगसारखं काम करून दाखवा, किंगसारखा आदर करून दाखवा, किंगसारखा काहीतरी छान गोष्टी करा. बॉस आहे तरी छान गोष्टीवर बॉससारखं तुमचं काम करून दाखवा. शिकवत नाही, काम करत नाही, काही कुटुंबाला सपोर्ट करत नाही, तरीसुद्धा तो स्वतःला king किंवा बॉस म्हणतोय. हा जे दृष्टिकोन आहे तो बदलण्याची गरज आहे. आता समस्या आहे सामाजिक, त्याचे उपाय पण सामाजिकची असला पाहिजे, सामाजिकची आहे.
बरेच आता हा एक गोष्टी आहे, ह्यांच्यापेक्षा वाईट गोष्टी असं आता सुरू झालेलं आहे. तरुण मुले, फाईव्ह सिक्स इयर्स ओल्ड मुलांना जेवण खिलण्यासाठी किंवा काहीतरी त्यांना गप्प बसवण्यासाठी फोन देते आईवडील, यंग पेरेंट्स, म्हणजे त्यांची पंचवीसतून तीस बत्तीस वयाची जी पेरेंट्स आहे जनरेशन, त्यांची मुलांना तो स्वतःला तो अडिक्ट करतोय नशा. एक स्पीकर सांगितलं तो नशा आहे, खरंच तो नशा आहे. सोशल मीडिया एक नशा आहे, डॉल्बी डिजिटलची माइंडसेट एक नशा आहे, बॉस king ची मानसिकता एक नशा आहे. असं तरुण तरुण मुलांना तुम्ही फोन देऊन त्यांची नशाला तुम्ही यू त्यांची सवय करून देतोय. फोनमध्ये एल ई डी लाईट असतोय. आता बरेच फोन स्मार्टफोन्समध्ये L E D light, L E डीमध्ये बरेच वेवलेंथ असतोय, त्यामध्ये ब्लू लाईट म्हणून एक वेवलेंथची लाईट असतो. ब्लू लाईट ब्लू लाईट वेवलेंथची लाईट जे आहे तुमच्या स्क्रीनवर येते किंवा तुमचं टी व्हीची स्क्रीनवर येते, तो एकदम अडिक्टिव्ह आहे, कम्प्लिटली अडिक्टिव्ह. मोठा माणूससुद्धा तो ब्लू लाईट अडिक्शनतून बाहेर येण्याची खूप अवघड आहे. तरी तुम्ही लहान लहान मुलांना ब्लू लाईटची अडिक्शन तुम्ही सुरुवात, आई वडील दुर्दैवाने आई वडीलसुद्धा त्यांची सुरुवात करून देते सवय म्हणून, तो त्यांची काळजी पण घेत नाही. जेव्हा आम्ही कोणी काही एन जी ओ येऊन त्यांना सांगितलं सांगितलं किंवा काही एन जी ओची, एन जी ओ म्हणजे नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन, हा एक सामाजिक कामाने सामाजिक कार्यक्रम करण्याची एक व्यवस्था आहे. आमची मोठा भाऊ, आमची वडील, आई, आमची मेवना, कोण कोणी आमची वयस्कर लोक आहे, आमची दादा दादी आहे, या सगळ्या सोशल वर्क करतील कंटिन्युअसली, दरेक रोज कायमप्रमाणे करतील. तुम्हाला सांगतील की हा खरा, हा छान आहे, हा वाईट आहे, हा खरा आहे, खोटे आहे म्हणून असा एक डायरेक्शनमध्ये घेऊन जातील. असा आता वयस्कर लोक कोणी यंग पेरेंट्सला सांगितला तरी तुम्ही मुलांना तुम्ही देऊ नका म्हणून तो ऐकत नाही. India is already a capital of diabetes. डायबिटीसची आम्ही आता कॅपिटल बनले आहे अब्झोल्यूट नंबर्स. आता आम्ही मायोपिया आणि डोळ्याची जे अडचण आहे त्यामध्ये पण आम्ही कॅपिटल बनवण्याची खूप जवळ आहे इंडिया. लहान लहान मुलाची काही त्यांची मोबाईलची सवय लागला तर तो बाहेर जात नाही, तो कोणासोबत संपर्क करत नाही. एक सामाजिक फॅब्रिक म्हणतोय, म्हणजे सगळे एकमेकाला संपर्क करून एकमेकाला सोबत एक स्ट्रॉंग बॉन्ड्स बनवतोय. तो स्ट्रॉंग बॉन्ड बिघडणं सुरू झाला आता, आणि आता नवीन पिढीमध्ये तो बॉन्डसुद्धा फॉर्म होत नाही. हा गोष्टीवर सगळं समाज, प्रशासन आणि पूर्ण भारत देशामध्ये खूप प्रचंड चर्चा असला पाहिजे. ऑलरेडी ऑस्ट्रेलिया, युरोपियन युनियन सारखं देशामध्ये सोशल मीडियावर टीन्स म्हणजे Thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen हा टीन एजमध्ये त्यांची प्रतिबंध करण्याची, त्यांची म्हणजे त्यांची लॉग इन पासवर्ड नसू शकतो आहे, त्यांची अकाउंट बनवू शकत नाही, म्हणून एक लॉ घेऊन येण्याची त्यांची विचार आहे. ऑस्ट्रेलिया ऑलरेडी घेऊन आलेले आहे, युरोपियन युनियन युनियनसुद्धा तो त्यांची विचार करतोय. आता फेसबुक, इंस्टाग्राम हा सगळा सोशल मीडिया, व्हॉट्सॲप हे सगळं सोशल मीडिया जे आहे तो M N Cs, multinational companies, त्यांची पॉकेट्स खूप डीप आहे. तो पू बिलियन्स ऑफ डॉलर्स तो खर्च करू शकतोय तुम्हाला परत तो दुष्टचक्रमध्ये घेऊन येण्याची आहे. तो इथे मोठा एम एन सीसला फाईट करून तुमचा एक अडिक्शन, सोशल मीडिया अडिक्शनतून बाहेर येण्यासाठी सामाजिक सपोर्ट पाहिजे आणि सामाजिक क्षमता पाहिजे आणि सामाजिक पार्टिसिपेशन पाहिजे. त्यांचे उपाय समाजातून आहे. हा एक आता जे घडलेले आहे घटना, तो घटनेमध्ये पण व्हॉट्सॲप ग्रुप्सची एक रोल आहे. सिद्धार्थनगरमध्ये जे घडलेले आहे, बौद्ध समाजाची व्हॉट्सॲप ग्रुप्समध्ये काहीतरी डिस्कशन झाला, मुस्लिम समाजाची व्हॉट्सॲप्सवर काय डिस्कशन झाला, कोणतरी काहीतरी काही रागातून ओपिनियन टाकलेलं आहे त्यामध्ये, त्यावर बाहेर आला, लोक जमला, त्यानंतर जे भांडण आहे तो घडलेला आहे. म्हणजे व्हॉट्सॲप सोशल मीडियामध्ये स्टेटस ठेवणे, त्यांची रिॲक्शन करणे, इथे लोक सगळे सांगितलं आहे, आमचे स्पीकर्स एक एकदम छान गोष्टी सांगितला मुद्दा की व्हॉट्सॲप स्टेटस, फेसबुक स्टेटस नाही ठेवण्याची आहे, एकदम खरा गोष्टी आहे. मी त्यांची एक लेअर अजून ॲड करतोय. व्हॉट्सॲप स्टेटस, फेसबुक स्टेटस कोणीतरी ठेवला तुम्ही रिॲक्ट करू नका. कोणी फॉर एक्झाम्पल मुस्लिमच्या विरुद्ध कोणी व्हॉट्सॲप स्टेटस ठेवला, एक माणूस, एक तरुण बाल ठेवला तरी वीस लोक येते. सेम ऑपोजिट, कोणी हिंदू माणूस ठेवला तरी मुस्लिम्स येते. कोण येतं, त्यांचे अस्तित्व काय, ते त्यांची काय, ते ग्रुप ठेवला काय, कोणी काय बोलत साहेब तो लेव लावला आहे, तो एक पोस्ट केलेला आहे, तो श्याम शंभर लोक आले आहे कंप्लेंट करणे. एक विचित्र पद्धती आहे हे. कोणीतरी काहीतरी करू शकतो, काहीतरी सांगू शकतो, त्यांची इच्छा आहे, त्यांची फ्रीडम आहे. तो कॉन्स्टिट्युशनल लाईन्स आणि लीगल पॅरामीटर्सतून बाहेर आला तरी तुम्ही तो मुद्दा घेऊन आमच्याकडे येऊ शकतोय, एक दोन लोक कंप्लेंट करू शकतोय. एक स्टेटस ठेवला तुम्ही रिॲक्ट करतोय. असं बरेच आता दरेक माणसाच्या हातावर एक फोन आहे, कोणीतरी काहीतरी स्टेटस ठेवून पळून गेला. फॉर एक्झाम्पल कोल्हापूरमध्ये एक समाजकंटक स्टेटस ठेवला माणूस, तो निघून गेलेला आहे दिल्ली, फोन स्विच करून बसला चुप गप्प. इथे राहणार का आम्ही? एक हजार लोक ह्या बाजूला, एक हजार लोक ह्या बाजूला, एक दोन दिवस पूर्ण राडान जालपोल दगडफेक करणार आहे का? हा होण्याची शक्यता आहे. हा सगळं समजून घेऊन आम्ही काय होऊ शकतोय, कोणती मुद्द्यावर कोणती गोष्टीवर किती रिॲक्ट झाला पाहिजे, कशा प्रकारचे रिॲक्ट झाला केला पाहिजे आणि शासनाची पोलीस प्रशासनाची कशा प्रकारची माहिती घेत दिला पाहिजे आणि त्यांना पण संधी दिला पाहिजे. आता हा रोडच्या बाहेर जावा, डॉल्बी वाजवा, फक्त एक मिनिट, तुम्हाला किमान दोनशे मो तरुण मुले येते, दोनशे पोर येते, एक मिनिट डॉल्बी वाजवा तरी. आता हा परिस्थिती आहे, वीस तीस दिवसामध्ये पूर्ण उलट पडलेला आहे आता. तो हा रियालिटी आहे, हा समजून घेण्याची गरज आहे. मुला पोर पण समजून घेण्याची आहे आणि समाजसुद्धा समजून घेण्याची आहे, शासन प्रशासनसुद्धा समजून घेण्याची आहे. त्यांची बरोबर आमचे जे ॲक्टिव्हिटीज किंवा कायदा आहे किंवा पॉलिसीज आहे तो पूर्ण बदलल्याचे आहे. ऑलरेडी महाराष्ट्र गव्हर्नमेंट माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची अधीनस्थाखाली एक छान डिसिशन घेतलेलं आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जे सगळे अधिकारी आहे किंवा अंमलदार आहे किंवा कर्मचारी आहे त्यांची सोशल मीडियामध्ये त्यांची पोस्ट टाकण्याची एक पद्धती, सोशल मीडिया कोड म्हणतोय आम्ही. मी एक I P S officer राज्यामध्ये आहे तरी मी सोशल मीडियावर काहीतरी करू शकत नाही, काहीतरी वेगवेगळ्याची एक समाज कंटलक किंवा काही जुगुप्साकारक काहीतरी पोस्ट नाही टाकू शकत मी. म्हणून एक तो सेल्फ कंट्रोल आहे. आता सेल्फ कंट्रोल बिघडला म्हणून प्रशासन एक सोशल मीडिया कोड म्हणून एक कोड घेऊन येण्याची पण कल्पना केलेली आहे. तो येईल, काही महिन्यामध्ये तो येईल. म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये प्रशासन हा सगळ्या डेव्हलपमेंटची काळजी घेतोय आणि त्यांच्याबरोबर जे कारवाई करण्याची आहे, नियम घे बाहेर काढण्याचे तो काढतोय. आणि फक्त प्रशासन किंवा पोलीस प्रशासन किंवा काही आम्ही इन्स्टिट्यूशन्स आहे तो फक्त काम केला तरी हा समस्या घटत नाही. हा समस्या एकदम गहरा समस्या आहे आणि एकदम प्रचंड तरीकेने पसरलेला आहे. तो समस्यामध्ये पूर्ण सोशल वर्क म्हणून दरेक नागरिक वैयक्तिक कंट्रोल घेतला पाहिजे आणि त्यांच्या कुटुंबाचे कंट्रोल घेतला पाहिजे, सगळ्यांना समजून सांगायला पाहिजे. एस्पेशली समाजामध्ये जे पुढारी लोक आहे तो एकदम पुढे येऊन लोकांना सांगायला पाहिजे तुम्ही असं असं करू नका, तो वाईट गोष्ट आहे म्हणून. ते लोकांची, तरुण मुलांची, युवा मुलांची एस्पेशली एक नवीन पद्धतीला घेऊन जाण्याची गरज आहे. तो एक उदाहरण म्हणून तो त्यांची लाईफ असला पाहिजे, एक उदाहरण म्हणून त्यांची वर्तन असला पाहिजे. तरी त्यांची बघून, त्यांना बघून एक शं शंभर किंवा हजार दोन हजार लोक त्यांची वर्तन करतोय. तो एक तो पण एक अँगल आहे, तो पण एक गरज आहे. तो माझा असा आग्रह आहे आता हा जनरेशनची, हा नवीन पोरगा पोरगाची, नवीन पिढीची, की तुम्ही कष्ट करा, तुम्ही इंटेलेक्च्युअल हाय घ्या, तुम्ही वाचा, तुम्ही बुक्स वाचा, तुम्ही आमचे ऐ इतिहास वाचा, तुमची सायन्स वाचा, मॅथमॅटिक्स. इतकी असा भूमी आहे आमची भारत राज्य आणि महाराष्ट्र राज्य. इथे भरपूर विचार आहे, भरपूर ज्ञान आहे. ज्ञानची तुम्ही सवय घ्या, कष्टाची सवय घ्या, वा बसा आणि एक तास बुक बुक वाचा, तुम्हाला डुक वाचतोय, डुक म्हणजे डोके दुखतोय, मेंदू दुखतोय, तो एक छान दुःख आहे. तुम्हाला छान वाटतं. एक वर्क तुम्ही जिममध्ये घ्या, जिममध्ये जावा आणि जिमला तुम्ही वर्कआउट्स करा, तुम्हाला अंग दुखतोय, तो एक छान दुःख आहे. तो तो आहे तुमचं लाईफची एसेन्स. तो एसेन्स घ्या, तो तुमचं माइंड आणि बॉडी आणि थॉट्स एक डायरेक्शनमध्ये जातोय. आता त्यांची जी मिसडायरेक्शन मिसडायरेक्टेड इन्फॉर्मेशनमुळे आणि मिसडायरेक्टेड कंपनीमुळे आता काय झालं, ती एक जे छान सवय जे आहे बुक्स वाचण्याची, वर्कआउट्स करण्याची, गेम्स खेळण्याची, रनिंग, फिजिकल ॲक्टिव्हिटी, हा पूर्ण त्यांची सगळे नवीन पिढी विसरलेले आहे. आणि ज्यावेळी तुम्ही कष्ट करतोय फिजिकली आणि मेंटली, तुमचा माइंड एक, आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो एक एक्झाम्पल, एक लोखंडीची पीसेस इथे पसरलेले आहे. तो मी एक मॅग्नेट ठेवला, तो पूर्ण लोखंडीची मध्ये काय असतोय, पूर्ण लोखंडीची पीसेस मॅग्नेटिक लाईन्स ऑफ अट्रॅक्शनची फ्रेमवर्क घेते. म्हणजे काय, मॅग्नेट हा सगळे मिसडायरेक्टेड लोखंडी जे पीसेस आहे त्यांना एक डायरेक्शन दिलेलं आहे. तुम्ही स्वतःची त्यांची एफर्ट्स घेतला पाहिजे, कष्ट केला पाहिजे. तो चान्स हवा घ्या, जास्त नाही, फक्त एक तास वाचा आणि एक तास कष्ट करा, फिजिकल ॲक्टिव्हिटी. पाच फ्रेंड्स बसतोय, मित्र, काही डिस्कशन नाही, काही संपर्क नाही, काही डिबेट नाही, काही लाफ्टर नाही, काही हस हस पण नाही, हसत पण नाही, फक्त फोन धरून बघतोय, बसतोय. म्हणजे काय आहे फोनमध्ये, हा एक सापळा आहे फोन. सापलामध्ये फसवू नका तुम्ही. हा पिढीची पिढीसाठी हा फोन आणि सोशल मीडिया सापळा आहे. कृपा करे आपण त्यांची काळजी घ्या, त्यांची समज समज करून घ्या, बसा आणि डिस्कस करा. तुमची जी सामाजिक फॅब्रिक आहे आमची बाय नेचर नैसर्गिक आहे हा भारत देशाची, त्यांची पुनर्जीवित करा त्यांनी आणि आपण त्यांची रिबिल्ड करा. तो सुरू करा परत सोशल ॲक्टिव्हिटीज, सोशल सामाजिक ॲक्टिव्हिटीज किंवा you know सामाजिक फॅब्रिकची जे स्ट्रेंथ आहे.